तुम्ही तर काहीच म्हणा ना, ती काळाची गरज आहे. आजच्या मुलाला जर अध्यात्म नसेल तर वाक्य सांगून देतो, तुमच्या माझ्या घरात थोडा तरी परमार्थिक ओलावा पाहिजे. पाहिजे. माणसं मोठे व्हायचे असतील तर परमार्थिक ओलावा पाहिजे. घरात माळकरी पाहिजे, घरात शुद्ध शाकाहार पाहिजे, घरात तुळशीला पाणी पाहिजे आणि देवाधर्माचं आचरण पाहिजे. आणि ती काळाची गरज आहे. नाहीतर महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून आरोपी कंट्रोल आहे, नाहीतर गुन्हेगार इतके आहेत महाराज, इतके इतके. 16चा बलात्कार करतो, 17चा खून करतो. आता एखाद्याला म्हणा तुला कीर्तन संपले 3 लाख देतो इंदुरीकर भोकस मुख तो. मला भोकस ना अवघड नाही ना, पण ते 3 लाख तुम्ही खरासणार कवा? तुम्ही मारणार नाही. मग आजच्या मुलाला नाथ फेस्टिवलच्या ह्या वर्षाच्या काळात मुंडे साहेब आणि कराड साहेबांच्या याच्या खाली विज्ञानाबरोबर अध्यात्म दिलंच पाहिजे, याच्यावर तुमचं मत काय? मी तर ह्या विचाराचा माणूस आहे का अभ्यासक्रमातच संत साहित्य घातलं पाहिजे. प्रत्येक वर्गाला एक संत शिकवला पाहिजे ठेवायला, नाही तर आपण मेल्यानंतर ही पोथ्याही वाचणार नाही कुणी, एक देवळच ठेवणार नाहीत. आणि पाया पडून सांगतो आजच्या कार्यक्रमात, आज माणसावर संकट नाही आहेत, आज धर्मावर संकट आहेत. आज आपल्याला माणसं वाचवायचेच नाही, आपल्याला धर्म वाचवायचा. म्हणून आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य, मुलांना विज्ञानाबरोबर अध्यात्म द्यावाच लागेल, या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? आणि ती काळाची गरज. हे भिंतीवर शाळेत सुविचार लय झाले, नेहमी खरे बोलावे, वाळूचे कण रगडिता, गाळा गाळा तिळच गाळा नाही. आत्ता मुलाला अध्यात्म द्यावाच लागेल. आणि अध्यात्म जर दिलं नाही तर मी दोन मुद्दे तुम्हाला सांगितले. विद्यार्थ्याला तर शाळेत बोर्डवर हरिपाठात लिहिलाच पाहिजे, पण मी तर ह्या विचाराचा माणूस आहे, सगळ्या वारकरी संप्रदायातल्या लोकांनी एकत्र बसून शालेय अभ्यासक्रमामध्ये संत साहित्य घातलं पाहिजे आणि प्रत्येक वर्गाला एक संत शिकवायला ठेवला पाहिजे. एक पाचवीला जनाबाई ठेवा, सहावीला मीराबाई ठेवा, सखुबाई ठेवा, ज्ञानेश्वर ठेवा, तुकोबाराय ठेवा, पण संत अभ्यासक पाहिजेच. तुमचं काय मत आहे? आणि हे जर केलं नाही, आता हे उगाच कराड साहेब आहेत, धनंजय मुंडे साहेब आहेत, एवढा मोठा समाज जमतो, कार्यक्रमाचं ऐकायचं म्हणजे आता कसं बी माझ्या पुढे बसल्यामुळं थोडंसं समाधान वाटतं, नाही तर आजच्या माणसांना अध्यात्माशिवाय काय समाधान आहे? काय? हो, आणि ही करणं काळाची गरज आहे. नाही तर पोरांना काही कळत नाही, काय नाही. आपण फक्त यांना मोठे केलंय, शिकवलंय, जात्यात शाळेत, खात्यात भात, येत्यात घरी. दहावीला कोण आहे रे तुमच्यात?
दहावीला आहे तू? सेमीला आहे का मराठी मिडियमला आहे? हा, मराठी मिडियमला आहे का? मराठी मिडियमला आहे का तू? तू पोरगी दहावीलाच आहे का? तूही दहावीलाच आहे का रे बरं? दोघंही मराठी मिडियमला आहे का? आहे. मी एक नियम सांगतो, त्या शास्त्रज्ञाचं नाव सांगायचं. विज्ञान पेपर 1, पेपर नंबर, विज्ञान पेपर 1, प्रकरण नंबर 2, 8 मूलद्रव्य चढत्या अनुक्रमाने मांडली असता मधल्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक हा कडेच्या 2 मूलद्रव्यांच्या सरासरी इतका असतो. याला कोणाचा नियम म्हणतात? कोणाचा? न्यूलँडचा अष्टकाचा नियम आहे. आठवीच्या पुस्तकात, दहावीच्या पुस्तकात दुसऱ्या प्रकरणात आहे, तिसऱ्या. पहिल्या प्रकरणात केपलरचे 3 नियम आहेत, दुसऱ्या प्रकरणामध्ये आवर्ती नियम. काही नाही, काही नाही. 1.5 महिना शाळेत गेलं 12वीला, 82% मार्क पडले. जर वर्षभर गेला असतं तर 140% मार्क असतं. अहो आता बोलू नये, आमच्यासारख्याचा लोकांना राग येतो. लोक इंदुरीकर लय डायरेक्ट बोलतो मला. मराठीला कुठं 100 मार्क पडतात का मला? आता काही काना मात्रा उकार वेलांटी रस्व दीर्घ काही राहिलेच का नाही? काही टिंब बिंब काही राहिलं का नाही? 100 मार्क कुठं मराठीला पडत असते का मला? काही टिंब द्यायचा राहिलाच का नाही त्याच्या पुढं? आणि असं केलं का लगेच ह्या क्लिपा टाकणार आणि क्लिप करायची. इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, ठोका आमच्या. यांनी लगेच अर्धलं वाक्य ऐकून जोडायचं. परळीमध्ये इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, त्यांच्यावर योग्य ती कारवाई. म्हणजे खरं बोलायचंच नाही. आपण एखादा म्हणला बैल गाभण, आपण म्हणायचं बैल चालला. हो, अरे कुणीतरी सत्य बोललंच पाहिजे. धर्म टिकवायचा असेल तर कुणाची भावना दुखवली जरी गेली तर भावना तर दुखत नाही, पण माणसं बदलणं करणं काळाची. आज हे धनंजय मुंडे साहेबांनी कराड साहेबांनी हे काम गणपतीचं नाही केलं. हा फेस्टिवल गणपतीचा नाही आहे, हा धर्म प्रचाराचा फेस्टिवल.